आता आपण आहोत प्रणव आर्टमध्ये आणि प्रणव आर्टमध्ये आपल्याला राज पाटील जे आहेत ते आपल्याला थोडीशी माहिती सांगतील इथल्या कारखान्याबद्दल आणि इथल्या मूर्त्यांबद्दल. आणि मेन स्पेशालिटी काय आहे म्हणजे तुमच्या कारखान्यात?
स्पेशालिटी म्हणजे आता इकडं आमच्या विभागात भरपूर कारखाने आहेत, पण आमचं जसं वर्क आहे, काम आहे, तीच आमची खरी स्पेशालिटी आहे. धोतर वर्क, फेटा वर्क, डायमंड वर्क.
काय त्या? मी निलेश, bhartiyabhramanmandal चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर पेणमधील hamrapur गावी इथे आपण आलेलो आहोत आणि या गावामध्ये बरेचसे कारखाने आहेत जिथे ganpati बनवले जातात. नमस्कार मंडळी, आता आपण हमरापूरमधून म्हणजे पेणमधील हमरापूरमधून आता जोहे या गावात आलो आहे आणि जोहे या गावातील एक प्रणव आर्ट म्हणून कार्यशाळा आहे जिथे आपल्याला एक वेगळ्या क्वालिटीचे ganpati आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे या अशा क्वालिटीचे खूप कमी ठिकाणी पेणमध्ये तुम्हाला ganpati बघायला मिळतील, जे रेडी करून देखील मिळतील. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवतो त्या मूर्त्या, वेगळ्याच प्रकारची जी कला आहे ती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे जिवंत मूर्तीतला जिवंतपणा आणि एक वेगळ्या टाईपचं आर्ट ह्या मूर्त्यांमध्ये बघायला मिळतं. नेमक्याच मूर्त्या आहेत पण खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत, क्वालिटी आहे. इथे 1 फुटापासून 5 फुटापर्यंत आपल्याला मूर्त्या बघायला मिळतात. तर आता आपण मूर्त्या बघूया कशा कशा प्रकारच्या आहेत. तुम्हाला आवडल्या तर डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर देतोय, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही विचारू शकता आणि इथे प्रत्यक्षात येऊन तुम्ही चौकशी करू शकता. खूप सुंदर मूर्त्या आहेत. जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट जाऊया आपण या कारखान्यामध्ये. तर सर्वात प्रथम मला जी मूर्ती बघायला मिळते इथे ही, दादा ही किती फुटाची आहे रे? अच्छा, ही 5 फुटाची मूर्ती आहे. खूप अशी म्हणजे सुंदर आणि आकर्षण याचं हे जे धोतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि सिंपल सोबर असं एक गोल्डन वर्क आहे. मोराच्या पिसांनी अशी सजलेली ही मूर्ती. तर पुढे जाऊया आपण. तसं एक वेगळेपण या मूर्त्यांमध्ये आहे. तर याच्यामधल्याच आपल्याला छोट्या मूर्त्या देखील इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत.
हे आता ganpatiचं ओतकाम बोलतात ह्याला, हे ओतकाम करतात आहे. आता हा पूर्ण प्रॉपर ganpati रेडी झालाय. आता हे ओतकाम करून रेडी करतील. आता हा आपल्याला बघायला भेटेल कसा ganpati रेडी झाला. येस.
तर अशा प्रकारे इथे आपल्याला साच्यातून निघालेली मूर्ती बघायला मिळते. याच्यावरती नंतर फिनिशिंगवर वर्क होईल थोडंसं, त्यानंतर पेंटिंग, हात जोडले जातील, सोंड जोडली जाईल. इथे आपण बघू शकतो जस्ट साच्यामधून काढले आहे ना आणि फिनिशिंग चालू आहे. साच्यामधून काढून ते फिनिशिंग करतात मूर्ती. कशा प्रकारे करतात आपण बघू शकतो.
हे जोडकाम चालू आहे. मूर्ती तयार झाली पूर्ण अशी होते. परत त्याचे हात वगैरे हे पूर्ण जोडलं जातं. तर हे दादा आहेत आपले काका, हे जोडकाम करतात आहे.
आता आपण ज्या कच्च्या मूर्त्या बघितल्या त्याच्यानंतर ज्या प्रोसेस चालतात त्या आता आपल्याला इथे बघायच्या आहेत. सचिन सांगेल आपल्याला सगळ्या प्रोसेस.
आता आपण जे बघितले ते स्टार्टपासून रेडी करण्यापासून ते येणार, परत गणपती सुकणार, सुकल्यावर गणपती आले की या ठिकाणी येतात. आता हे पहिली स्टेप ह्याची, हे काका आहेत जे हे पहिली स्टेप घासकाम म्हणतात याला, हे घासकाम करतात. हे घासकाम करून मग ही स्टेप घासकाम टचअप वगैरे करून झाली मग ही स्टेप येते. आता सध्या इथे चालू नाही आहे ते, इथे ह्या ठिकाणी येतात. ह्या ठिकाणी गणपती व्हाईट केला जातो.
फिरवते.
हा गणपती पूर्ण व्हाईट केला जातो. इथे व्हाईट होतात, याला व्हाईटिंग बोलतात. पूर्ण गणपती व्हाईट करून मग परत पुन्हा तो गणपती येऊन दुसऱ्या ठिकाणी येतो. दुसऱ्या ठिकाणी आल्यावर हा तो गणपती आता ते करत नाही आहेत सध्या, पण इकडे येणार आणि हे बॉडी कलर करणार. बॉडी बेस मारला जातो. हा थोडा थोडा मारलेला आहे, सध्या बंद आहे तो. तो तिकडून झाला की गणपती तो बॉडी कलर होऊन गणपती हा पूर्ण असा होतो, ह्या ठिकाणी येतो. हे बॉडी कलर केलेले गणपती आहे सर्व. हे बॉडी कलर करून झाली की हा गणपती इकडून झाली की मग हे कपडे चढवण्यासाठी येतात. हे दादा आहेत ते कपडे चढवत आहेत. नॉर्मल बेस कपड्याचे कलर हे दादा चढवतात. हा कपडे सोडून झाली, हा गणपती येतो ह्या फिरकीवर. ह्या फिरकीवर इथे शेडिंग होते गणपती. शेडिंग होऊन हे गणपती हे असे होतात.
शेडिंग काम आहे इथे. हे शेडिंग काम झाल्यावर हे गणपती येतात. ह्याच्या आता कोण इकडे बसलेले नाहीये.
तिकडे बघ,
हे शाई मारण्यासाठी येतात गणपती. शाई करायला कोण बसलं नाही. मग ह्याच्यावर गोल्ड येणार, गोल्ड वर्क येणार, मग त्याच्यानंतर आखणी येणार, त्याच्या पुढे प्रोसेस येणार. मग नंतर हे गणपती वर्क साठी रेडी झाले तिकडे. ते वर्क साठी रेडी झाले पूर्ण प्रॉपर गणपती की मग इकडे वर्क साठी हे बघा, हे दादा आमचे करत आहे वर्क काम. हे वर्क कामासाठी येतं इथे गणपती.
ही बघा 2 फुटाची मूर्ती आहे माऊलींच्या रूपामध्ये.
सध्या जास्त मार्केटमध्ये फॉर्मला आहे ती ही मूर्ती माऊली.
तुम्हाला कशा वाटल्या मूर्त्या कमेंट करा आणि तुम्ही इथे येत असाल तर कोणत्या कारखान्याला जास्त भेट देता तुम्ही पण आम्हाला सांगा जात, मग त्याच्यावरती पण आपण एखादा व्हिडिओ बनवू.
हे आता सर्व पूर्ण काम होऊन बघितलं आपण, हे पूर्ण प्रॉपर रेडी झाले. आता ह्याची फक्त आखणी बाकी आहे. आखणी झाली की ह्या मूर्त्या पॅकिंगसाठी रेडी. आणि ह्या मूर्त्या इथून आता हे आम्ही विचारलं प्रमाणे ते बोलले बाहेरगावी जाणार आहे. आता ह्या पॅकिंग होऊन, बॉक्स पॅकिंग होऊन इथून बाहेरगावी मूर्त्या जाणार. आता हे प्रॉपर रेडी झालेत, फक्त आता यांना पॅकिंग करून पाठवायचं आहे.
पाठवायचे.
आपण आता ते बघून आलोय खाली. हे इथे आखणी काम चालू आहे, ह्याला आखणी बोलतात. आता हे दादा आखणी करतात, फार सुंदर अशी लिखाई करतात हे. अरे आखणी करायला किती वेळ लागतो एक मूर्ती तुम्हाला?
तरी जवळजवळ एक मूर्ती करायला अर्धा तास लागतो.
अर्धा तास एक मूर्ती. एक मूर्ती बघा अर्धा तास लागते. खूप मेहनत आहे ह्याच्यात. किती सुंदर आखणी आहे. जोपर्यंत हे होत, आखणी जेवढी सुंदर असेल तेवढा गणपती छान दिसतो. हे खरंच हे दादा खूप छान आखणी करतात आहे. हे आखणी म्हणजे याच्यात जीव ओतण्यासारखं काम करतात आहे.
तुम्ही हे बघू शकता हे काम म्हणजे हे प्रणव आर्ट म्हणून इथे ही जी कार्यशाळा आहे तिथलेच हे गणपतीच्या मूर्त्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, पण तेच खूप सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या आहेत. कलर काम म्हणजे एक वेगळेपणा जाणवतोय त्याच्यामध्ये. तर हे उघड ना, म्हणजे बघूनच आपल्याला एक प्रसन्नता येते. म्हणजे मूर्त्यांना एकदम सिंपल सोबर आणि एक जरा वेगळेच सेटल कलर वापरले त्याने धोतरसाठी. ही मूर्ती बघू शकता, ही साधारण 3 फुटाची मूर्ती आहे. धोतीचा कलर बघू शकता, कलर कॉम्बिनेशनवरती खूप काम केलं यांनी. ही विठ्ठलाचं म्हणजे एक रूप आहे. हे बघा तुम्ही बारीक काम बघायचं. व्हाईट धोतीमध्ये ही मूर्ती आहे 3 फुटाची बसलेली, खूप सुंदर अशी मूर्ती. हा धोतर तुम्ही बघू शकता, 1 फुटापासून ते आता आपण आहोत प्रणव आर्टमध्ये आणि प्रणव आर्टमध्ये आपल्याला राज पाटील जे आहेत ते आपल्याला थोडीशी माहिती सांगतील इथल्या कारखान्याबद्दल आणि इथल्या मूर्त्यांबद्दल. तर एक्झॅक्ट लोकेशन काय आहे आपले?
पेणमध्ये बँक ऑफ बडोदाच्या शेजारी आहे, जोह्यामध्ये.
अच्छा, आणि किती वर्षापासून आहे?
जवळजवळ आम्ही आता 28 वर्ष काम करतोय आमचे वडिलांपासून आणि इथं जोह्याला आम्ही 6 वर्षापासून आमचा कारखाना आहे.
मेन स्पेशालिटी काय आहे म्हणजे तुमच्या कारखान्यात?
स्पेशालिटी म्हणजे आता इकडं आमच्या विभागात भरपूर कारखाने आहेत, पण आमचं जसं वर्क आहे, काम आहे, तीच आमची खरी स्पेशालिटी आहे. धोतर वर्क, फेटा वर्क, डायमंड वर्क किंवा
काय त्या? अच्छा, आणि किती कारागीर इथे काम करतात?
ते जवळपास 25 कामगार आहेत आमच्या इथं. सेल करतात.
हां, तर तुमच्या ज्या मूर्त्या आहेत त्याला एखाद्याला सिंगल घ्यायचे तर कसा घेऊ शकतो किंवा घेऊ शकतो का म्हणजे?
हां, सिंगल पण मिळू शकते आणि तुम्हाला जर ऑर्डर देऊन जास्त पाहिजे असेल तर त्या पण मिळू शकतात.
अच्छा.
आता जूनपर्यंत होलसेलच्या तुम्हाला मूर्तीची बुकिंग भेटून जाईल आणि रिटेलच्या मूर्तींची मूर्ती सुरू झालेली आहे बुकिंग.
अच्छा, तर बुकिंग चालू झालेले आहेत, तर जूनपर्यंत तुम्ही होलसेलसाठी बुक करू शकता, ज्या लॉटमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचे असतील तर. तुम्ही सिंगल मूर्ती देखील बुक करू शकता आणि तुम्ही होलसेलसाठी बुकिंग करताय ते देखील करू शकता. खाली दिलेल्या मी कॉन्टॅक्टवरती कॉल करा. किंवा इथे दगडूशेठ हलवाई पेशवाई स्टाईल आहे याचं नाव. जे वेगवेगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्यांचं वेगवेगळं नाव दिलेलं आहे त्यांनी. किंवा केदारनाथचा प्रबळ आहे आणि खूप सुंदर अशी बसलेली मूर्ती. आणि ही बघा, ही सिद्धिविनायक.
म्हणजे तुमच्या फक्त महाराष्ट्रातच असतात का ऑल ओव्हर, म्हणजे कसं कुठे कुठे जातात तुमच्या?
नाही, इंडियाच्या बाहेर पण जातात आमच्या मूर्ती.
तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. गणपती बघितला, खूप सुंदर वाटला.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
<laughs> Thank you. तर अशा प्रकारे आपण प्रणव आर्टला भेट दिली होती आजच्या दिवसामध्ये आणि संपूर्ण प्रोसेस आपण इथे बघून घेतली. परत इथल्या गणपतींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपण बघितल्या. तुम्हाला कशा आवडल्या, कोणती मूर्ती तुम्हाला जास्त सर्वात आवडली तर ते आम्हाला कमेंट करून कळवा. बाकी आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणावरून. bhartiyabhramanmandal आपले आभारी आहे.